नमस्कार. जगभरातील सर्व मराठी जनांना, मराठी रसिकांना मराठी भाषा दिनाच्या मनापासून शुभेच्छा. आता आजच्या या शुभदिनी तिकिटालय हे मराठी ॲप आम्ही लॉन्च केलेलं आहे. आज त्याचा शुभारंभ झालेला आहे माननीय राज ठाकरे यांच्या हस्ते आणि महाराष्ट्रभूषण अशोक सराफ आणि चित्रपटातले ज्यांच्या जोरावर चित्रपटसृष्टी उभी राहिली ते महेश कोठारे असं तिघांच्या हस्ते हे लॉन्चिंग झालेलं आहे. आता हे तिकिटालय का काढावं लागलं याचं थोडक्यात कारण असं आहे की पोस्ट कोविड काय झालं, आपले बाकीचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत, बुकिंगचे प्लॅटफॉर्म्स आहेत, त्या प्लॅटफॉर्म्सवर सर्व भाषिक कार्यक्रम यायला लागलेत. हां, म्हणजे त्यात हिंदी आहे, गुजराती आहे, इंग्लिश आहे, कन्नड, तमिळ सर्व प्रकारचे कार्यक्रम यायला लागले. त्यामुळे मराठी करमणुकीचे कार्यक्रम शोधायची वेळ आलेली आहे. त्यामुळे गेले 5-6 महिने आम्ही विचार करत होतो आणि 4 महिन्यापूर्वी आम्ही ठरवलं की आता आपलं मराठी माणसांचं, मराठी रसिकांसाठी असलेलं मराठी ॲप आपण लॉन्च करायचं आणि त्या दृष्टीने तयारी सुरू केली. खरं सांगू का, ह्याच्यातलं मला काही माहीत नव्हतं, पण गेल्या 4 महिन्यात इतकी इतकी मेहनत आणि इतकं काम करायला लागलेलं आहे, त्यामुळे कळलं की हे ॲप बनवणारी मंडळी जी आहेत त्यांना मी मनापासून एक तर सलाम करतो. फार बारीक बारीक, खूप बारीक बारीक गोष्टी असतात, पण आज या शुभदिनी हे ॲपचं लॉन्चिंग झालेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम मंडळींना, महाराष्ट्र रसिकांना विनंती आहे की त्यांनी हे ॲप लवकरात लवकर डाउनलोड करावं. आता ह्याचं वैशिष्ट्य काय आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बाकीच्या प्लॅटफॉर्मवर जी माहिती आहे त्याच्यापेक्षा डबल माहिती या आपल्या प्लॅटफॉर्मवर आहे, तिकिटालय या ॲपमध्ये आहे. प्लस तुम्हाला समजा असं म्हणायचं असेल की फॉर एक्झाम्पल आपण म्हणू की पुढच्या 10 दिवसांनी मी कल्याणमध्ये आहे, तर कल्याणला आचार्य अत्रेमध्ये 10 दिवसानंतरची कुठली नाटकं आहेत ह्याचं तुम्हाला आयकॉन आहे खाली नाट्यगृह म्हणून. ते नाट्यगृह आयकॉन तुम्ही सिलेक्ट केलात की कल्याणला आचार्य अत्रे तुम्ही सिलेक्ट केलात की आचार्य अत्रेमधले पुढल्या 15 दिवसाची नाटकं तुम्हाला दिसतील आणि तुम्हाला पाहिजे ते नाटक तुम्ही सिलेक्ट करू शकता. फक्त मराठी असल्यामुळे गर्दी नाही आहे. नाटक हवं असेल तर नाटक क्लिक करा, सिनेमा हवा असेल तर सिनेमा क्लिक करा, तुम्हाला जे हवं असेल ते क्लिक करा, ते फक्त मराठी असेल एवढंच महत्त्वाची गोष्ट आहे. तर सर्व महाराष्ट्रातल्या आणि तमाम सर्व रसिक प्रेक्षकांना, मराठी जनांना विनंती आहे की हे तिकिटालय लवकरात लवकर डाउनलोड करा. 15 मार्चपासून आपण ॲक्च्युअल बुकिंग सुरू करणार आहोत, पण त्याआधी डाउनलोडिंग व्यवस्थित झालं पाहिजे, तुम्हाला ते खेळता आलं पाहिजे, तुम्हाला ते कळायला पाहिजे. सोपं आहे, इतर प्लॅटफॉर्म्सपेक्षा आपलं हे ॲप अतिशय सोपं आहे, कळण्यासारखं आहे, त्यामुळे काळजी करायचं काही कारण नाही आहे. लवकरात लवकर डाउनलोड करा. नमस्कार.
आले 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 तिकीट आले, मराठी मनोरंजनाचं तिकीट आले. आले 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 तिकीट आले.